हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा मंजूर व्हावा यासाठी वडूजमध्ये हिंदू जनजागृती समितीचं निवेदन. हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा संमत व्हावा यासाठी हिंदू जनजागृती समिती यांच्या वतीनं वडूज तालुका खटाव येथील तहसील कार्यालय वडूज या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार महेश गायकवाड यांना निवेदन देण्यात आलंय. एक दोन नव्हे तर हजारो हिंदू मुलींना खोटी ओळख वापरून प्रेम विवाहाच्या बहाण्यानं फसवलं जातं. अल्पवयीन मुलींना सोशल मीडियाद्वारे किंवा ड्रग्सच्या माध्यमातून जाळ्यात ओढलं जातं. नुकतेच नोव्हेंबर 2025मध्ये कोल्हापूर इचलकरंजीमधील 6 वर्षीय हिंदू अल्पवयीन मुलीवर 58 वर्षीय धर्मांध व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केले. कोल्हापुरातील शाहूवाडीत 14 वर्षीय हिंदू मुलीवर धर्मांध मुलानं बलात्कार केल्याची घटना समोर आली. या घटनांमधून हिंदू मुलींना प्रेमाच्या खोट्या जाळ्यात ओढून त्यांची फसवणूक, लैंगिक अत्याचार, धर्मांतर, जबरदस्तीनं विवाह केले जातात. आणखी एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे की लहान मुसलमान मुलाच्या हातावर त्रिशूळ व ओमचं चिन्ह गोंदवल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय, जेणेकरून तो मोठा झाल्यावर हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचं धर्मांतरण करेल. म्हणजे गुन्हेगार व षडयंत्री लोक किती पुढचा विचार करून नियोजन करत आहेत हे लक्षात येते. एकूणच लव्ह जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह, धर्मांतरण, लैंगिक शोषण, वेश्या व्यवसाय, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायांमध्ये सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो, हे विविध माध्यमातून अनेकदा उघड झालं आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात लव्ह जिहादच्या विरोधात लाखोंचे मोर्चे काढले गेले. त्यात महिलांचा मोठा समावेश होता. तरी आमच्या नम्र मागण्या अशा: उत्तर प्रदेश आणि राजस्थान राज्यांप्रमाणे गुन्हेगाराला आजन्म कारावासाची शिक्षा देणारा कठोर, दखलपात्र आणि अजामीनपात्र स्वरूपाचा लव्ह जिहाद विरोधी कायदा राज्यात लागू करावा. यासाठी येत्या अधिवेशनात हा कायदा संमत करावा. उत्तर प्रदेशच्या कायद्याप्रमाणे लव्ह जिहाद, जबरदस्ती धर्मांतरण संदर्भातील तक्रारी पीडित व्यक्ती, त्यांचे माता पिता किंवा भावंडे यांच्यासह कोणतीही व्यक्ती लिहून पोलिसात तक्रार करू शकेल अशी कायद्यात तरतूद असावी. या प्रकरणांचा तपासासाठी विशेष पोलीस शाखा स्थापन करून त्यात लव्ह जिहाद प्रकरणाची स्वतंत्र नोंदी करावी. पीडितेच्या सहाय्यासाठी यात महिला पोलिसांचं रणरागिणी पथक असावे. लव्ह जिहाद प्रकरणांमागे असणारा विदेशी अर्थपुरवठा, बँक खाती, बलपूर्वक लावणारे जाणारे विवाह, हिंदू युवतींची तस्करी व दहशतवादी गुन्हेगारी कारवायांसाठीचा वापर यांचा सखोल तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी.
जबरदस्तीनं लव्ह जिहाद तसेच धर्मांतरास कायदा करणाऱ्या, मदत करणाऱ्या किंवा प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्ती, जिहादी व कट्टरतावादी संघटना, धार्मिक नेते, मौलवी, मुल्ला आणि मदरसे, मशीद यांच्यावर कायदेशीर बंदी घालून कठोर कारवाई करावी. या संदर्भात गेल्या 15 वर्षातील राज्यातील तक्रारी, अन्य रेकॉर्ड्स आणि गुन्ह्यांचा अभ्यास करून माहिती गोळा करावी, ज्यातून गुन्हेगारी नेटवर्कचा व षडयंत्रेचा शोध सहाय्य होईल. महिलांसाठी एक विशेष हेल्पलाईन क्रमांक प्रसारित करावा, ज्यावर तत्काळ तक्रार करता येईल. सोशल मीडिया माध्यमे आणि ऑनलाईन डेटिंग फसवणूक प्रकरणी कायद्याच्या कक्षेत आणावी. महिला तसेच बाल आयोग व गृह खात्यानं तक्रार निवारण कक्ष स्थापन करून तत्परतेनं प्रतिसाद द्यावा. राज्य सरकार, धार्मिक आणि सामाजिक संघटनांनी महिला सुरक्षेसाठी मैं हूँ दुर्गा, रणरागिणी यांसारखे अभियान राबवून लव्ह जिहाद व अन्य सामाजिक दुष्प्रवृत्तीच्या विरोधात फलक, जाहिराती, सोशल मीडिया याद्वारे जनजागृती करावी. नुकतीच नोव्हेंबर 2025मध्ये कोल्हापूर इचलकरंजीमधील 6 वर्षीय हिंदू अल्पवयीन मुलीचा 98 वर्षीय धर्मांध मुसलमानानं लैंगिक अत्याचार केला, तेव्हा ती तक्रार पोलीस नोंदवून घेत नव्हते. स्थानिक शेकडो लोक आणि स्थानिक भाजपचे आमदार राहुल आव्हाडे पोलीस ठाण्यात गेल्यानंतर तक्रार नोंदवली गेली. तक्रार न नोंदवणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाईची तरतूद नवीन कायद्यात असावी, तसेच ही तक्रार सहज करता येईल अशी भक्कम तरतूद करण्यात यावी. जर महिला आणि युवती असुरक्षित राहिल्या तर राष्ट्रही असुरक्षित राहील. आता शासन, पोलीस आणि समाज या तिघांनी मिळून हिंदू भगिनींच्या रक्षणाचा दृढ संकल्प करण्याची वेळ आली आहे. राज्यात तात्काळ कठोरतम लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करणं हीच आपल्या लेकी, बहिणी, मातेच्या सुरक्षेची हमी असेल. यावेळी वडूज तहसील कार्यालयामध्ये हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं निवेदन देताना ज्योती कुंभार, शुभांगी काळे, मोहिनी निर्मल, बाळूताई जाधव, मनीषा दारवडकर, जयश्री खडके, अनिता गोडसे, अश्विनी पाटोळे, द्रुपदा घाडगे, विनायक ठिगळे, विनोद भंडारे, प्रवीण बागल, चैतन्य कदम, वरद भंडारे, रमेश गोडसे, रवी गोडसे, धीरज पाटोळे इत्यादी उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
जिहादचं कारस्थान. महाराष्ट्राची विधानसभा आत्ता प्रत्यक्षात चालू होते. परवा दिवशीपासून अधिवेशन आहे. ह्या अधिवेशनामध्ये शासनाने गांभीर्याने विषय घ्यावेत आणि लव जिहादसारख्या घटना, महिलांवरती होणारे अत्याचार, महिलांना मिळणारी वागणूक, माझ्या माहितीप्रमाणे मागच्या या 2-3 महिन्यामध्ये बेपत्ता असलेल्या महिलांची संख्या ही फार मोठी आहे आणि ह्याचा सखोल अभ्यास करून शासनानं महिलांविषयक लव जिहाद विरोधी कायदा ह्या अधिवेशनामध्ये पारित करावा अशी आमची मागणी आम्ही ह्या निवेदनामार्फत शासनाकडे देतोय. आमच्या निवेदनाची आपण तत्परतेनं दखल घ्यावी आणि शासनाकडं आमची मागणी पोचवावी अशी आपणास विनंती आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.